नमस्कार, मी Alka Palaskar. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. माझ्या बहिणींचं, दादांचं, छोट्या चिमुकल्यांचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज सकाळी सकाळी छान अशा दोन गड्ड्या घेतलेल्या आहेत. तांदूळ कुंद्रा तुम्हाला माहीतच असेल, ज्यांनी खाल्ली असेल त्याला माहीत असेल, ज्यांनी नाही खाल्ली त्यांनी मी आता बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कशी बनवायची ते तुम्ही व्हिडिओमधून शिकून घ्या. अगदी पाच मिनिटात तयार होणारी अशी तांदूळ कुंद्र्याची भाजी आपण आज खाणार आहे. आणि पावसाळा सुरू झाला का सगळीकडे मिळते ती, शेतामध्ये अशी लावायची गरज नाही, ती आपोआप गवताच्या स्वरूपात उगून येते. आणि फक्त आपल्याला समजायला पाहिजे कोणती असती भाजी, तर आपण छान ताजी ताजी तोडून आणि आणून करून खाऊ शकतो. छान अशी ताजी ताजी लसलशीत दोन गड्ड्या मी आणलेल्या आहे मार्केटमधून. तर आपण आता बघूया कशी बनवायची. तर चला मी तुम्हाला किचनमध्ये घेऊन जाते.
दोन गड्डे आणलेले आहे मी, मूठभर अशी एक मुठीत बसेल अशी एवढी गड्डी आहे ही. तर ही गड्डी मी आता खुडून घेत आहे. असे एक काड्यामध्ये दोन भाग करायचा, एक काडी दिसते आता याच्या दोन भाग करायचे आणि खालचं जे बूड आहे ते फेकून द्यायचं आणि शेंडा आणि मधला भाग जो आहे ते आपण घेणार आहे भाजीसाठी. तर ही काडी जाड जरी असली तरी लवकर शिजते भाजी याची. तर अशा प्रकारे आता मी खुडून घेत आहे. भाजी ओळखायची असेल तर काय करायचं, हे जे पान आहे ना, पानाच्या मध्ये असे बारीक बारीक गोल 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 असे हे असतात ह्या भाजीला. हे बघा जवळून बघितल्यावर लक्षात येईल तुमच्या. तर असे दोन तुकडे करून घ्यायचे आणि शेंडा फे शेंडा आणि मधला भाग आणि खालचं बूड फेकून द्यायचं, ते नको आहे आपल्याला. तर अशी कवळी कवळी छान भाजी आता आपण खुडून घेऊया सर्व. हे बघा याचे बुडं असे लाल असतात. आणि भाजी ओळखायची झाली तर भाजीच्या शेंड्यामध्ये असे थोडं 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 बियासारखं दिसतं आपल्याला आणि पानं छान हिरवेगार आणि थोडे थोडे लालसर असे असतात तांदूळ कुंद्र्याच्या भाजीचे. तर आपण आता ही भाजी स्वच्छ धुवून घेऊया. निवडून झालेली आहे आपल्या दोन गड्ड्या, स्वच्छ धुवून घ्यायची आता नळाखाली दोन तीन पाण्याने. आता आपण धुवून घेत आहोत. धुवून घेतल्याच्या नंतर एकदम कोरडी करून घ्यायची आणि कोरडी झाल्याच्या नंतरच फोडणीला टाकायची. आता इथं मी तेल घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे खूप सारा, मिरची घेतलेली आहे हिरवी खुडून. तिखट आपल्या याच्याप्रमाणे टाका, तुम्ही ज्या प्रमाणात तिखट खात असाल, पण शक्यतो जास्त तिखट केली तरच चवदार बनते ही भाजी. काहीच नाही टाकायचं आहे, फक्त लसूण आणि हिरवी मिरची एवढंच आपल्याला टाकायचं आहे ह्या भाजीला. तरी पण बघा इतकी टेस्ट लागते, एकदा नक्की करून बघा.
आता मी स्वच्छ धुवून आणि कोरडी करून थोड्या वेळ कोरडं करण्यासाठी ठेवली होती मी ही भाजी. पूर्ण कोरडी झाल्याच्या नंतर आपल्याला पाणी नाही राहिलं पाहिजे, नाही तर जास्त पाणी राहिलं की चिकचिक भाजी होते, कोरडी झाली पाहिजे. तर बघा मी फोडणी दिल्याच्या नंतर थोड्या वेळ झाकण ठेवलं, आता खालीवर करून घेत आहे. आता खालची साईड वरून करायची आणि परत थोडा वेळ झाकण ठेवायचं. नुसत्या वाफेमध्येच होऊन जाते आणि जास्त गॅस फुल नाही राहू द्यायचा, कमीच राहू द्यायचा. फुल गॅसमध्ये जळायची शक्यता असते, तर मिडियम आचेवरतीच आपल्याला ही भाजी परतायची आहे. तर हे बघा आता पूर्ण पाणी हे झालेलं आहे, त्याच्यातलं संपलेलं आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ जास्त नाही टाकायचं, मीठ आधीच नाही टाकायचं. भाजी पूर्ण पाणी पूर्ण कोरडं झालं का आपण कलसून घेतल्याच्या नंतर नंतरच मीठ टाकायचं, कारण आधीच मीठ टाकलं तर भाजीला एवढं पाणी सुटून जाईल आणि ही भाजी आपल्याला पाहिजे तशी बनणार नाही. तर हे बघा आता मीठ टाकल्यानंतर परत तिला थोडंसं पाणी सुटलं. आता आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे, असंच थोडासा गॅस वाढवून थोडंसं परत कलसून घ्यायची, म्हणजे थोडंसं हलवून घ्यायची चमच्यानी. तर आता मी गॅस फुल केला आहे आणि पटक पटपट पटपट हलवून घेत आहे, म्हणजे पटकन जे पाणी आहे ते कोरडं होऊन जाईल आणि भाजी आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये ओलसर ठेवून खाता येईल. तर आपली भाजी आता तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून टाकूया. आणि ही भाजी इतकी पटकन होते नाही बघा, काड्या जरी जाड असल्या तरी नरम चटक झालेल्या आहे याच्या काड्या. तर ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबत पण खाऊ शकता आणि सगळ्यांसाठी पौष्टिक अशी ही तांदूळ कुंदऱ्याची भाजी तुम्ही नक्की करून बघा माझ्या पद्धतीनं, मी ज्या पद्धतीने बनवली त्या पद्धतीनं. तर आता मी इथं बाजरीच्या भाकरीसोबत खाणार आहे. तर मी इथं बाजरीची भाकर थापून घेत आहे. बाजरीच्या भाकरीसोबतच छान लागते ही भाजी. तर बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत पण खाऊ शकता तुम्ही तुमच्या पसंतीनुसार, किंवा वरण भात आणि तोंडी लावायला ही तांदूळ कुंदऱ्याची भाजी पण छान लागते. आणि गरम गरम भाजी आणि बाजरीची भाकर इतकी उत्तम लागते ना, मसाला नाही काही नाही काही नाही टाकायचं जास्त. आणि भाकर छान पतलीशी थापायची आपल्याला, जाड नाही करायची, एकदम पतली पतली पोळीसारखी भाकर झाली पाहिजे, तरच छान कडक भाकरच. आणि ही तांदूळ कुंदरा, आमच्या इकडे हिला तांदूळ कुंदऱ्याची भाजी म्हणते, तुमच्या तिकडे काय म्हणतात? प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं नाव असू शकतं, ते मला माहिती नाही. आमच्या तिकडे ज्या नावाने ती भाजी ओळखली जाते ते नाव मी तुम्हाला सांगत आहे. तर याला आणखी काही नाव असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
पतली पतली बाजरीची भाकर थापून घेत आहे मी इथे. आपल्याला तांदूळ कुंदऱ्याची भाजी आणि बाजरीची भाकरी आता खायची आहे. तुम्ही पण नक्की करून बघा कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. माझं तांदूळ कुंदऱ्याची भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला आपण भेटूया परत नवीन एका रेसिपीसोबत नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.